नमस्कार, KG news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. कांबळगा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे बॅनर फाडल्याने गावात तणाव, 1.5 तासापासून रस्ता रोको. वार्ता सविस्तर अशी. लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातील कांबळगा येथील मुख्य चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे अज्ञात व्यक्तीने बॅनर फाडल्याच्या कारणावरून 16 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजल्यापासून रस्ता रोको आंदोलन करीत गावात तणावाचे वातावरण निर्माण झालेले आहे. शिरूर अनंतपाळ ते लातूर राज्यमार्गावरील कांबळगा येथे अज्ञात व्यक्तीने रात्रीच्या वेळी बॅनर फाडल्याने समाज बांधवाच्या भावना दुखावल्या गेल्याने तणावाचे वातावरण निर्माण झालेले आहे. तर त्यांचा निषेध करीत लातूर ते शिरूर अनंतपाळ मार्गावर गावातच रस्ता सकाळी 8 वाजल्यापासून महिला व पुरुष तसेच तरुण वर्ग रस्त्यावरच ठिय्या मांडून रस्ता रोको सुरू आहे. पोलीस अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेले असून लवकरच वाहतूक सुरळीत होईल असे सांगण्यात आले आहे. KG news India Marathi, Anand Kamble.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.